और जैसे अधर्म में क्या होगा? सुदुःख, हम मिजरेबल हो जाएंगे, बहुत दुखी हो जाएंगे। जनस्य कृष्णा विमुखस्य देवात अधर्मशील सुदुःख देशो। जैसे हमने भगवान से मुंह फेरा, हम अधर्म में लगेंगे, और जैसे हम अधर्म में लगेंगे वैसे दुखी होना शुरू हो जाएगा। फिर इसके ऊपर उपाय क्या है? अनुग्रहाय चरन्ति नूनं भूतानि भव्यानि जनार्दनस्य। तो जो लोग ऐसे भगवान से मुंह फेरे हुए, अधर्म में लगे हुए, दुखी है, उनके ऊपर अनुग्रह करने के लिए जो भगवान के जो भक्त होते हैं वो पूरे जगत में भ्रमण करके उनको फिर से भगवान की तरफ लेके जाते हैं। तो साधु संत का यही कार्य है कि इनको मार्गदर्शन करके, प्रबोधन करके फिर से भगवान की तरफ जोड़ना है। क्योंकि हम कितना केयर कर पाएंगे, तो भगवान ही सबका केयर कर सकते हैं। अभी अगर हम व्यक्तिगत जीवन में देखेंगे, हमारा साधना कितना है, कितने लोग भगवान का नाम का जप करते हैं, कितने लोग भगवान को भोग अर्पण करते हैं, कितने लोग भगवान तुलसी महारानी का सेवा करते हैं, नहीं के बराबर है। तो हमें यही करना जो संत तुकाराम महाराज ने बताया है, गीता भागवती करते श्रवण अखंड चिंतन विठोबाचे। ये अखंड होना चाहिए। गीता भागवत का श्रवण करना रोज और भगवान का नाम जप करना है और अखंड, तो यही हमको सही मार्गदर्शन करेगा। एक बार हम अगर भगवान को अपना मार्गदर्शक बनाएंगे तो हम सही दिशा में चलेंगे। इसके लिए हमें अलग से कोई एंडेवर करने की जरूरत नहीं है। अभी मैं आपसे एक प्रश्न पूछना चाहता हूँ कि सबसे दुनिया में सबसे ज़्यादा जो करप्शन, स्कैम कौन करता है? शिक्षित और अशिक्षित कौन करते हैं? तो क्योंकि हमें ये आध्यात्मिक ज्ञान नहीं दिया कि कैसे भगवान के साथ में जोड़ के सही कार्य करना है। तो यही है की हमें रेगुलर डेली के रूप में भगवान का नाम का चिंतन करना है, हरे कृष्ण महामंत्र का, तुलसी का सेवा करना है, भगवान का सेवा करना है। और भगवान मांगते हुए क्या है? पत्रम पुष्पम फलम तोयम एवं भक्त प्रयच्छति। भगवान को भक्ति के रूप, भक्ति से अपना जो भी पत्रम पुष्पम फलम तोयम वो देना है। उसके अलावा कुछ सिंपल है। अगर हमारा पुणे में भाग्यशाली है, हर साल हमारे यहाँ से दो द्वारे जाती है, दिंडी जाती है पंढरपुर, देहू से और आळंदी से। तो अगर 18 दिन में 300 किलोमीटर का जो प्रवास इतना सुखद हो सकता है भगवान का नाम लेके, तो जीवन क्यों सुखद नहीं होगा? तो यही करना है।
ही अध्यात्म ही गोष्ट वीरश्री वाढवणारी आहे, महाबळ वाढवणारी आहे, स्वतःची ओळख करून देऊन परमात्म्यापर्यंत पोहोचवणारी आहे. म्हणून अध्यात्म हे दुबळं नाही, अध्यात्म हे स्थितप्रज्ञ आहे आणि वीर रसाचं प्रधान आहे ते. इतकं सुंदर, इतकं छान व्यासपीठ पुण्यनगरीमध्ये मिळालं. निश्चितच माऊलींना याचा खूप आनंद झाला असेल, सर्व संतांना आनंद झालाच असणार आहे नक्कीच, कारण ते हे बघतायत, हे चित्र त्यांना हवं आहे आणि हे चित्र आपल्या साध्या हातांनी आपण तयार करतो आहोत, ईश्वराला समर्पित करतो आहोत. आजच्या दिवशी आपण ते करतो आहोत. वाईट तर खरंच वाटतं आहे. कपिकुल सिद्धपीठम हा नाशिकमध्ये पंचवटी क्षेत्रामध्ये सद्गुरू गजानन महाराज आणि भगवान गोपालकृष्ण आणि भगवती रुक्मिणी परमेश्वरी यांच्या सेवेसाठी उभारलेला आश्रम आहे. जरूर सर्वांनी त्याला भेट द्यावी. आपण एक जे समर्थ रामदास स्वामी जो गजर करायचे, जी सवाई म्हणायचे, ती म्हणून आपण या रामगंगेचा उगम प्रारंभ हा आपण आजचा दिवस समजूया. असं सर्वांनी सांगितलेलं आहे की हा प्रारंभ आहे, छान प्रारंभ आहे. आपण सवाई म्हणून थांबूया.
भूकंप, महापूर, दुष्काळ अशा नैसर्गिक आपत्तीच्या वेळी मदतीसाठी पुढे धावणारे खरे देशभक्त आहे असं मी मानतो. आपण पाहिलं, करोनाच्या काळामध्ये असंख्य संस्था, अनेक सामाजिक संस्थांनी जीवाचं रान करून, जीवाची पर्वा न करता समाजासाठी मदत केली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने अशा प्रत्येक आपत्तीच्या वेळी झोकून देऊन काम केलेलं आहे. हे सोनेरी अक्षरांनी लिहावं असेच आहे. संकट काळात गणेशोत्सव मंडळे, कामगार संघटना, युवक महिला संघटना, कर्मचारी, अधिकारी एकत्र येऊन संकटात अडकलेल्या सर्वांना मदत करत असतात आणि मला वाटतं यामुळे समाजामध्ये एकोपा निर्माण होतो असं मला वाटतं. आपला हा हिंदू धर्म त्या दृष्टीने अत्यंत भाग्यवान आहे आणि याचं महत्त्वाचं कारण हिंदू धर्माने सेवा हा धर्म मानला, मानवसेवा हीच ईश्वर सेवा आहे हे समजून आपण काम करतो. हे सारे संस्कार या 4 दिवसात अधिक बळकट झाले असं मला आनंदाची आणि समाधानाची बाब वाटते. आपल्या ताटातील एक घास भुकेला देणे ही आपली संस्कृती आहे आणि मनामनात रुजावी अशी मनोकामना मी येथे व्यक्त करतो. आपले हिंदू मठ मंदिर करीत असलेले मानव सेवाचे काम, सेवा धर्माचे काम करून केवळ चालणार नाही, तर त्याची सर्व माध्यमातून आपण प्रसिद्धी देखील केली पाहिजे असं मला वाटतं. कारण मी पाहतो खूप मोठमोठ्या संस्था आहेत आणि खूप चांगलं काम करतात, पण अनेक लोकांना त्या कामाबद्दलचं माहीत नसतं आणि मला वाटतं या निमित्ताने फार मोठी जाहिरात त्या सर्वांची झाली असेल अशी मला खात्री आहे.